हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तिळाची करंजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूयात. पीठ मळून घेऊयात. त्यासाठी एक पसरट भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळणी घेतलेलं आहे, त्यामध्ये रवा घेऊन तो अशा प्रकारे दोन बॅचेसमध्ये चाळून घेतलेला आहे. तर इथे आपला संपूर्ण रवा चाळून झालेला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि मीठ या रव्यामध्ये संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. हे तडका आपण छान असा गरम करून घेणार आहोत आणि गरम झाल्यानंतर हे तेलाचं मोहन याच्यामध्ये ॲड करूयात. प्रथम चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम असल्यामुळे हाताला पोळण्याची शक्यता असते. त्यानंतर हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे रव्याच्या प्रत्येक कणाला हे तेलाचं मोहन मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत हे छान असं सैलसर मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट पण मळायचं नाही, थोडंसं पातळच मळायचं आहे, कारण रवा फुगल्यानंतर तो छान असं घट्ट होतं. तर अशा प्रकारे इथे आपलं मळून झालेलं आहे. झाकण ठेवून तीन ते चार तास असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. सारण बनवण्यासाठी इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, त्यासाठी अर्धा किलो गूळ वापरायचा आहे, पन्नास ग्रॅम सुके खोबरे, चवीसाठी सुंठ, बडीशेप, विलायची. तर पॅनमध्ये प्रथम तीळ घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनिट सतत हलवत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते थोडेसे तडतड वाजायला लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे. हे ते जास्त करपून घ्यायचे नाही, ते जर जास्त करपले तर करंजी आपली कडवट लागण्याची शक्यता असते. एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. पॅनमध्ये सुके खोबरे घ्यायचे आहे. खोबरे पण मीडियम गॅसवरतीच अगदी लालसर रंगावरती आपण हे भाजून घेणार आहोत, त्यामुळे त्याची टेस्ट सारणामध्ये खूपच छान येते. तशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे, ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. पॅनमध्ये सुंठ बडीशेप घेऊयात आणि एक मिनिटभर फक्त हे सुंठ बडीशेप गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूपच छान येते. तर अशा प्रकारे आपलं संपूर्ण साहित्य थंड झालेलं आहे. हे संपूर्ण साहित्य आपण प्रथम मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर प्रथम तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण तीळ घेतलेले आहेत. अशा प्रकारे एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे सुंठ बडीशेप पण बारीक करून घेतलेलं आहे. तर खोबरं संपूर्णपणे थंड झालेलं आहे, ते हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आणि ते या सारणामध्ये ॲड करूयात. त्यानंतर इथे किसून घेतलेला गूळ ॲड करायचा आहे किंवा गूळ तुम्ही चाकूच्या साहाय्याने बारीक करून घेतला तरी पण चालेल. प्रथम हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, परंतु हे संपूर्णपणे मिक्स होत नाही, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. फक्त एक मिनिटभरच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान असं एक मिक्स होईल.
अशा प्रकारे आपल्या तिळाच्या करंजीचं सारण बनवून तयार आहे. तीन ते चार तास झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. तर एक मिनिटभर हे पीठ आपण अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे, म्हणजेच करंजी खूपच छान होते. तर इथे छोट्याशा पुरी एवढ्या आकाराचा गोळा बनवून घेतलेला आहे. ह्याला तेल किंवा पिठी लावण्याची अजिबात गरज नाही. तर अशाच प्रकारे फक्त लाटून घ्यायचं आहे. ही पुरी एकदम पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजेच करंजी खूपच खुसखुशीत होते. तर अशा प्रकारे लाटून घेतलेला आहे. इथे करंजीचा साचा घेतलेला आहे, त्याच्यावरती ही पुरी ठेवून घेऊयात. याच्यामध्ये हे तिळाचं सारण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सील करायच्या अगोदर ह्याला दूध लावून घ्यायचं आहे किंवा दुधाऐवजी पाण्याचा वापर केला तरी पण चालेल. दूध लावल्यामुळे करंजी छान अशी सील होईल आणि तेलामध्ये ती फुटणार नाही. तर अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कधी छान अशी आपली करंजी बनवून तयार आहे. दिसायला तरी खूपच सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे इथे संपूर्ण करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. करंजी बनवत असताना ती सुकू नये त्यासाठी कॉटनचं कापड ओलं करून त्याच्यावरती टाकायचं आहे. तर करंजी तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम पाहिजे, म्हणजेच पिठाचा छोटासा गोळा तेलात टाकला की तो अलगद वरती आला पाहिजे, परंतु करपला नाही पाहिजे. तर तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये अलगद अशा प्रकारे आपण सात ते आठ करंज्या सोडून घेऊयात. जेवढ्या करंज्या कढईमध्ये मावतील एवढ्या सोडायच्या आहेत. एक मिनिट झाल्यानंतरच ह्या करंजीची साईड पलटी करायची आहे, तोपर्यंत त्या करंजीला झाऱ्या अजिबात लावायचा नाही. तर अशा प्रकारे साईड पलटी करत मीडियम गॅसवरती अगदी लालसर रंगावरती आपण या करंज्या तळून घेणार आहोत. तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि एक छान अशी आपली करंजी तळलेली आहे. अशाच प्रकारे मी ते संपूर्ण करंज्या तळून घेतलेल्या आहेत. ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. आपण अगदी मऊसूद अगदी तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी किंवा तिळगुळ वडी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूयात. प्रथम आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर पॅनमध्ये प्रथम तीळ घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती सतत हलवत हे तीळ आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे वडीची टेस्ट खूपच छान येते आणि तीळ कडवट पण अजिबात लागत नाहीत. तर इथे पॉलिश केलेले तीळ अजिबात वापरायचे नाहीत, तर असे बिना पॉलिशचे तीळ वापरायचे आहेत. बघा तडतड वाढायला सुरुवात झालेली आहे, एवढे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ एका ताटामध्ये काढूयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात, म्हणजे ते मिक्सरमध्ये छान असे बारीक होतील. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण मीडियम गॅसवरती सतत हलवत अगदी खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची साल निघली पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण करपवायचे नाहीत, नाहीतर त्याची टेस्ट संपूर्णपणे बदलते. बघा अशा प्रकारे थोडीशी साल निघायला सुरुवात झालेली आहे, इथपर्यंतच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर ह्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर नसेल काढायची तरी पण चालेल. तर अशा प्रकारे आपले शेंगदाणे आणि तीळ संपूर्णपणे थंड झालेले आहेत. प्रथम तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि प्लस मोडवरती हे तीळ थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर शेंगदाणे पण अशाच प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचे नाहीत, थोडेसे मोठेच अगदी रवाळे असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे शेंगदाणे पण वाटून झालेले आहेत, ते पण ह्या तीळ घेतलेल्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि तीळ आणि शेंगदाणे अगोदर संपूर्णपणे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तीळ शेंगदाणे यांचे कूट मिक्स करून झालेलं आहे. प्रथम पूर्वतयारी करून घेऊयात. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप अशा प्रकारे संपूर्णपणे ताटाला लावून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण वडी सेट करणार आहोत आणि ती वडी शेवटी सहजपणे निघेल अशासाठी ह्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण बिना पाकाची वडी करत आहोत. तर पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हे संपूर्ण कढईला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपला गूळ कढईला अजिबात चिकटणार नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तिळासाठी आपण दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी पण चालेल. हा गूळ आपण फक्त वितळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सतत हलवत ह्या गुळातील गाठी संपूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. तर गूळ ही ते चिरून वापरायचा किंवा खिसून वापरायचा, म्हणजेच ह्या त्यामधील गाठी अजिबात राहत नाहीत आणि त्या पटपट मोडल्या जातात. तर अशा प्रकारे थोडासा गूळ घट्ट झालेला आहे की ह्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करूयात. साजूक तुपामुळे आपल्या वडीला रंग खूपच छान येतो. त्याच्यामध्ये कुटून घेतलेलं कूट ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथे वडी बनवताना पाक बनवायची अजिबात गरज नाही, फक्त गूळ आपण वितळून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून झालेला आहे. तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि हे छान अशा प्रकारे संपूर्ण साईडनी पसरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पटपट पसरून घ्यायचं आहे, कारण गूळ थंड झाला की घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर एका वाटीने हे अशा प्रकारे एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावरती नंतर तीळ टाकून घेऊयात, म्हणजेच वडीची दिसायला पण खूपच छान दिसेल. आणि नंतर वाटीने हे तीळ पण ह्याच्यावरती अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तीळ नंतर निघणार नाहीत. तर अशा प्रकारे संपूर्ण वडी आपण सेट करून घेतलेली आहे. ही वडी थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. वडी थोडीशी थंड झाली की त्याला रे चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे रेषा पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे शेवटी ही वडी तुटणार नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही साईजमध्ये वडी कट करू शकता. इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ही वडी अशाच प्रकारे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. एका तासानंतर चेक करूयात की वडी छान अशा प्रकारे निघत आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहजपणे ही वडी निघत आहे. दिसायला तर खूपच सुंदर झालेली आहे. दोन्ही साईडनी पण तुम्ही पाहू शकता. तीळ पण वरून लावलेले आहेत, ते पण खूपच छान दिसत.
आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूयात. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ, दोन चमचे साजूक तूप. तिळगुळ लाडू बनवत असताना पॉलिश केलेले तीळ वापरायचे नाहीत. तर प्रथम एक जाड तळाची कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तीळ भाजून घेऊयात. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर मीडियम गॅसवरती अगदी छान अशा प्रकारे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना ते सतत हलवत राहायचे, म्हणजे ते करपणार नाहीत. आणि अशा प्रकारे तडतड उडायला सुरुवात झाली की आपले तीळ छान अशा प्रकारे भाजलेले आहेत असं समजायचं. तर अशा प्रकारे तीळ संपूर्णपणे भाजून झालेले आहेत. तीळ अजिबात करपवायचे नाहीत, नाहीतर लाडूची टेस्ट संपूर्णपणे बदलते. तीळ भाजून झालेले आहेत, एका डिशमध्ये काढूयात. त्याच पॅनमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेऊयात आणि दोन चमचे पाणी घेऊयात. पाकामध्ये साजूक तूप घातल्यामुळे लाडूला चकाकी खूप छान येते आणि पाणी घातल्यामुळे आपले लाडू मऊसूद होतात. तर अशा प्रकारे सतत हलवत हा गूळ आपल्याला संपूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर इथे लाडू बनवताना चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा आहे. आणि गूळ हा खिसून वापरायचा किंवा चाकूच्या साहाय्याने कट करून वापरायचा, म्हणजे तो पटकन वितळेल. तर तुम्ही पाहू शकता गूळ संपूर्णपणे वितळलेला आहे. सतत हलवत राहायचं म्हणजेच गूळ करपणार नाही. तर इथे आपल्याला एकदम कडक पाक चिक्कीसारखा आणायचा नाही, तर मऊसूद पाक आणायचा आहे. पाक बनवत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, कुठेही हाय फ्लेम करायची नाही. प्रथम चेक करूयात. तर थंड पाण्यामध्ये पाकाचे दोन थेंब घ्यायचे आहेत, परंतु ह्याचा अजिबात गोळा बनत नाही, म्हणजेच आपला पाक आणखीन यायला सुरुवात झालेली नाही. तर आणखीन दोन मिनिट हलवून घेऊयात. त्यानंतर चेक करूयात की पाक छान अशा प्रकारे आलेला आहे की नाही. तर लाडू बनवत असताना पाक बनवणेच खूप महत्त्वाचे असते, कारण पाक जर चुकला तर आपले लाडू संपूर्णपणे चुकतात. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं, म्हणजेच हा पाक तळाला चिकटणार नाही आणि करपणार पण नाही. चेक करूयात. थंड पाण्यामध्ये दोन थेंब पाक घ्यायचा आहे आणि त्याची गोळी बनत आहे की नाही ते पाहूयात. तर ह्याची गोळी बनत आहे, परंतु ती गोळी लगेच वितळत आहे. बघा अशा प्रकारे, म्हणजेच आणि आपण दोन मिनिट हा पाक शिजवून घेऊयात. मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ चिक्की कशी बनवायची त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण चेक करूयात. बघा छान अशा प्रकारे आपल्या पाकाची गोळी बनत आहे. इथपर्यंतच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे ॲड करूयात आणि गॅस हा बंद करायचा आहे शेंगदाणे आणि तीळ ॲड केल्यानंतर, आणि हे पटपट मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथून संपूर्ण प्रोसेस ही फास्ट करायची आहे, कारण हा गूळ लवकर थंड होतो आणि लाडू छान अशा प्रकारे बनत नाहीत.
तर अशा प्रकारे संपूर्णपणे मिक्स करून घेतलेले आहेत. आता लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत. एका पॅनमध्ये मी दोन ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती ही कढई मांडायची, म्हणजेच हे मिश्रण लवकर थंड होणार नाही आणि आपल्याला लाडू वळायला पण छान अशा प्रकारे मिश्रण राहील. तर इथे मी दोन चमचे घेतलेले आहे. त्याच्यामधले एका चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचं, दुसरा चमचा अशा प्रकारे त्याला जोडून घ्यायचा आणि थोडंसं हलवून घ्यायचं. अशा प्रकारे हलवून घेतलं की त्याच्यामध्ये छान अशा प्रकारे गोल गरगरीत लाडू तयार होतो. बघा अशा प्रकारे एकदम गोल छान अशा प्रकारे आपला लाडू तयार झालेला आहे. म्हणजेच लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला हाताला चटके बसण्याची पण गरज नाही. तर अशाच प्रकारे मी इथे संपूर्ण लाडू बनवून घेतलेले आहे. तुम्हाला जर चमच्याचा वापर करायचा नसेल तर प्रथम हातावरती थोडंसं बर्फ चोळून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे एक एक फक्त थोडंसंच हातावरती बर्फ चोळून घ्यायचा आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. हाताला जास्त बर्फ पण चोळायचा नाही, नाहीतर लाडूमध्ये जो गूळ असतो तो वितळण्याची शक्यता असते. बघा अशा प्रकारे अशा प्रकारे पण हाताला चटके बसत नाहीत आणि छान अशा प्रकारे लाडू बनवून तयार होतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीला तुम्ही तिळगुळ लाडू नक्की बनवून पहा. कसे झाले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.